सर्वप्रथम इथं आलेल्या पत्रकारांचं मी सरांचं स्वागत करते. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण तालुक्यात प्रथमच कळसुबाई महोत्सव हा साकारत आहे. आणि का साकारतोय? कारण की आपल्या तालुक्यातील काही ज्या महिला आहेत त्यांना सरस आपल्या नगरला जसं साईज्योती सरस असतं किंवा महालक्ष्मी सरस मुंबईला असतं, या लांब जाता येत नाही. त्याच्यासाठी आपण akole तालुक्यामध्ये म्हणजे थोडक्यात त्यांना लांब जाऊ नये, तिथे थोडं जवळच्या जवळच बाजारपेठ उपलब्ध व्हावी किंवा वस्तूंचं विक्री करता यावी, यासाठी आपण बाजारतळ इथे कळसुबाई महोत्सव साजरा करतोय. आणि 23 तारखेला आपल्या माननीय आदितीताई तटकरे महिला बाल विकास मंत्री राज्याच्या आहेत, त्या येणार आहेत. त्यांचं 23 तारखेला फार असं सुंदर चांगलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण तिथं सर्वांनी यावं आणि ही अकोलेकरांसाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. सर्वांनी या स्टॉलसाठी भेट द्यावी व सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
कळसुबाई महोत्सवासाठी किती बचत गट सहभागी होणार आहेत?
धन्यवाद. कमीत कमी 100 ते 120 स्टॉल असणार आहे तसा आमचा अंदाज. म्हणजे आम्ही 100 स्टॉलचंच नियोजन केलेलं आहे, पण जास्त पण येऊ शकतात.
भविष्यात महिलांना सक्षम करण्यासाठी अजून कोणकोणते उपक्रम हाती घेणार?
आता तसे भरपूर आहेत, पण जे महिलांचे आमचं म्हणणं असं असतं की बाबा महिलांनी आमच्यापर्यंत यावं, की त्यांना हे करावं. आता सध्या आम्ही आंबित कुमशेतमध्ये शिलाई मशीनचं प्रशिक्षण महिन्याभराचं चालू केलेलं आहे आणि त्यांच्यानुसार म्हणजे त्यांना काय प्रशिक्षण पाहिजे ह्याचं आम्ही हे करतोय. म्हणजे आम्ही त्यांना म्हणतो की असं की त्यांनी लादलं पाहिजे असं नाही, तर त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना प्रशिक्षण देतोय.
या कार्यक्रमात फक्त बचत गटच आहे की महिला पण?
नाही, बचत गट पण आहेतच, पण साधारण ज्या महिला असतील त्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेतो.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेली प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे या नियोजनासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच कार्यकर्ते यांचंही मी या निमित्ताने स्वागत करतो. akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पुष्पाताई लहामटे यांच्या संकल्पनेतून येत्या 22 व 23 तारखेला akole बाजारतळ येथे कळसुबाई महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर akole एवढं सुंदर 2019 पासून आमदार साहेबांनी बनवलं आहे. अकोल्याचं बसस्थानक असेल, बाजारतळ असेल, आता उपजिल्हा रुग्णालयाचे काम चालू आहे, अकोल्याचे जे रिंग रोड असतील, रस्ते असतील, हे संपूर्ण विकास 2019 पासून चालू आहे. परंतु हे सर्व होत असताना येथील महिलांना एक व्यासपीठ मिळालं पाहिजे, एक महिलांना एक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्यामध्ये एक त्यांच्या कर्तृत्वाला मान मिळाला पाहिजे. याच संकल्पनेतून आमदार साहेबांनी व पुष्पाताई लहामटे मॅडम असतील या सर्वांनी कळसुबाई महोत्सवाचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. यामध्ये महिला बचत गट आहेत, उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान उमेद व महिला बाल विकास विभाग पंचायत समिती akole यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाला आपल्या तालुक्यातले जे काही बचत गट असतील, महिला असतील, विविध व्यावसायिक महिला असतील की ज्यांना कुठं स्टेज मिळालेलं नाही, ज्यांना कुठं व्यासपीठ मिळालं नाही, त्यांनी बनवलेला जो माल असेल त्याला योग्य बाजारपेठ मिळावी, त्याचं प्रोडक्शन जे आहे ते योग्य ठिकाणी भेटावं, यासाठी खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आमदार साहेबांनी आयोजित केलेला आहे. मला वाटतं akole तालुक्यामध्ये किंवा या akole विभागामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम होतोय. इतका भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या सर्व आमच्या टीमने केलेलं आहे. या नियोजनामध्ये खऱ्या अर्थाने विविध पदार्थ असतील, विविध काही खेळण्या असतील, म्हणजे महिलांनीच बनवलेल्या, खरं तर ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या ज्या महिला आहेत, कोण मध विकायला घेऊन येणार आहे, कोण विविध प्रकारच्या मसाल्याचे पदार्थ असतील, लोणचे असतील, पापड असतील, जे जे काही महिलांनी जे बनवलेले जे काही आहे ते सर्व काही या ठिकाणी विक्रीसाठी खरेदीसाठी येणार आहे. माझं तमाम अकोलेकरांना विनंती आहे की आपण सर्वांनी या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि याच प्रदर्शनाच्या निमित्तानं 23 तारखेला महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे याही उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ममताताई भांगरे बीजमाता या आहे आणि या निमित्तानं सर्वच जिल्हाधिकारी असतील, सर्व प्रशासकीय यंत्रणाही या निमित्ताने उपस्थित राहणार आहे. दररोज संध्याकाळी 22 व 23 तारखेला विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रम खऱ्या अर्थानं महिलांसाठी आयोजित केलेला आहे. त्यामुळं मी खरं तर महिला असतील, युवती असतील यांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थाने भाग घ्यावा, सहभाग घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती यानिमित्त आमचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब मित्रमंडळाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करते. आज ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सर्व अकोलेकरांना सांगू इच्छिते की आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या संकल्पनेतून इथून मागेही मंगळागौर असेल, हळदी कुंकू असेल, म्हणजे महिलांसाठीचे जे कार्यक्रम आहेत हे नेहमीच साहेब आम्हाला ते आयोजित करण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या माध्यमातून पुष्पाताई लहामटे या नेहमीच महिलांसाठी हे असे कार्यक्रम घेत आहेत. आणि याच अनुषंगाने पुष्पाताई लहामटेंच्या संकल्पनेतून व आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज akole नगरी येथे 22 व 23 मार्च रोजी भव्य दिव्य असा कळसुबाई महोत्सव जो महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला आहे. ह्या कळसुबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आम्हाला इतका आनंद होतोय की असा हा महोत्सव इथून मागे कधीही झालेला नव्हता आणि भविष्यातही कधी होईल होईल, भविष्यातही असा महोत्सव होईल, इथून पुढे आम्ही तो करणार आहे. आणि ह्या महोत्सवाचे आयोजन करत असताना यासाठी महिलांनी स्वतः बनवलेल्या, मग त्याच्यात कुरड्या, पापड यापासून तर अगदी गांडूळ खत निर्मिती हे सगळे महिलांनी स्वतः बनवलेलं आहे. आणि ह्याच महिलांच्या कार्याची दखल साहेबांनी घेऊन आम्ही जे सादरीकरण करतो किंवा जे महिलांसाठी महिलांना जे हक्काची व्यासपीठ मिळत नाही होती ती ही हक्काची व्यासपीठ मिळण्यासाठी साहेबांनी ह्या महोत्सवासाठी खूप खूप म्हणजे खूप आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि ह्या निमित्ताने हा कळसुबाई महोत्सव जो आहे ह्या महोत्सवात रुचकर खाद्यपदार्थापासून तर सर्व काही आपणास मिळणार आहे. आणि ह्या महोत्सवात शेवटी संध्याकाळी महिलांनीच आयोजित केलेले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ऑर्केस्ट्रा असेल, असे मनोरंजनाची सुद्धा खूप रेलचेल आहे. मी आपणा सर्वांस विनंती करते की ह्या महोत्सवास आपण अगत्याने 22 व 23 रोजी सर्व अकोलेकर किंवा akole तालुक्यातील पंचक्रोशीतील सगळ्या महिलांनी त्याचबरोबर सगळ्यांनीच भेट द्यावी. त्यानंतर 23 मार्च रोजी सकाळी ठीक 10 वाजता ह्या महोत्सवास भेट देण्यासाठी आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री सन्माननीय आदितीताई तटकरे येत आहेत. त्या दिवशी सुद्धा आपण सर्व महिला पुरुष सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही आम्ही आपणास नम्र विनंती करते.
नमस्कार. आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुष्पाताई लहामटे यांच्या नेतृत्वाखाली कळसुबाई महोत्सव आयोजन करण्यात आलेले आहे. ह्या महोत्सवात महिलांनी महिलांसाठी तयार केलेले पदार्थांचे स्टॉल, खेळणी असेल, लाकडी ज्या वस्तू आहेत लहान मुलांच्या खेळणी, त्या पण आपण तिथं स्टॉलमध्ये दाखवणार आहे. आपण हा महोत्सव बघण्यासाठी akole तालुक्यातून सर्व महिला आणि नागरिकांनी ह्या स्टॉलला भेट द्यावा ही मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
प्रथमतः मी पत्रकार बंधू आणि प्रिंट मीडियाचे सहर्ष स्वागत करतो. akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, त्याचप्रमाणे akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे यांच्या सहयोगाने कळसुबाई महोत्सव हा अगदी देखणा कार्यक्रम akole तालुक्यात प्रथमच होत आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर महिलांसाठी खूप चांगलं काम akole तालुक्यामध्ये आमच्या पुष्पाताई लहामटे यांनी, त्याचप्रमाणे आमच्या तालुका अध्यक्ष सौ नीताताई आवारे यांनी खूप चांगलं काम चालू केलेलं आहे बचत गटाच्या माध्यमातून. अगदी जर बघितलं तर नवरात्रीमध्ये सुद्धा खूप चांगलं काम ताईंनी केलं. त्याचप्रमाणे घाटनदेवी हा एक चांगला उपक्रम हा महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. ताईंच्या माध्यमातून घाटनदेवीसाठी 25,000च्या प्लस महिला ह्या त्या घाटनदेवीसाठी गेल्या होत्या. तर खऱ्या अर्थाने मी जर म्हटलं तर महिला या प्रत्येक कुटुंबामध्ये चांगलं काम करत असतात, पण त्यांना एक कुठेतरी प्लॅटफॉर्म भेटत नाही, त्यांची प्रसिद्धी होत नाही. सर्व काम ह्या महिला करतात, पण त्यांना प्रसिद्धी न मिळाल्यामुळे त्या कुठेतरी प्रकाश होता तो मागे राहतात. तर हेच कुठेतरी आमदार साहेबांनी मनामध्ये घेतलं आणि ताईंच्या माध्यमातून हा महिलांसाठी वेगळा प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं काम, जसे की आपल्या akole तालुक्याच्या बीजमाता ह्या दिल्लीपर्यंत पोहोचला, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. अशाच कुठेतरी या महिला ज्या पडद्याच्या आड आहेत त्या कुठेतरी पडद्याच्या पुढे येतील असाच उद्देश आमदार साहेबांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी ताईंच्या माध्यमातून कुठेतरी महिलांना प्लॅटफॉर्म निर्माण करून द्यावा म्हणून हा अगदी देखणा कार्यक्रम कळसुबाई महोत्सव हा akole तालुक्यात प्रथमच होत आहे. मी सर्व महिला भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या जे काही बचत गटाच्या माध्यमातून आपलं जे काही स्किल्स कौशल्य आहे ते या महोत्सवानिमित्त आपल्याला आपल्या जनतेसमोर मांडता येईल आणि याच्यातूनच कुठेतरी महिलांचे एक समृद्ध महिला या निमित्ताने तयार होतील. त्यामुळे मी सर्वांना विनंती करू महिला भगिनींनी की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहा. त्याचप्रमाणे 23 तारखेला जो काही महिला मेळावा आयोजित केलेला आहे त्यालाही सर्वांनी उपस्थित राहा. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री कुमारी आदितीताई तटकरे याही येत आहे, तर त्याही चांगलं मार्गदर्शन या महिलांसाठी करणार आहेत. तर सर्व महिलांना भगिनींना विनंती करतो या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. धन्यवाद.
akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुष्पाताई लहामटे यांच्या संकल्पनेतून कळसुआई माता महोत्सव महिला बचत गट विविध कार्यक्रमांचा हा akole बाजार तळावर 22 आणि 23 मार्च रोजी कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्व अकोलेकरांनी उपस्थित राहावे ही मी सर्वांच्या वतीनं इच्छा व्यक्त करतो. तसेच आजची ही कळसुआई माता महोत्सवाची पत्रकार परिषद सांगता झालेली असं मी जाहीर करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा.